Pimpri चिंचवडच्या निगडी परिसरात आज एक धक्कादायक घटना घडली आहे. केबल टाकण्याचं काम सुरू असताना 3 कामगार ड्रेनेजमध्ये उतरले आणि दुर्दैवाने तिथेच त्यांचा मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार ड्रेनेजमधील विषारी वायूचा श्वास घेतल्याने तिघेही बेशुद्ध पडले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह बाहेर काढले. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून पोलीस आणि महापालिका अधिकारी पुढील तपास करत आहेत.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या संध्याकाळी एक दुर्दैवी घटना Pimpri Chinchwad शहरातून समोर येते. Pimpri Chinchwad शहराच्या निगडी प्राधिकरण या भागामध्ये 3 मजुरांचा गुदमरून मृत्यू झालेला आहे. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की हा तोच ड्रेनेज आहे ज्या ड्रेनेजमध्ये 3 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. खरं तर एक कर्मचारी या ड्रेनेजमध्ये BSNLचे केबल टाकण्यासाठी उतरला होता, परंतु त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी गुदमरू लागलं. त्याला वाचवण्यासाठी दुसरा मजूर त्या ठिकाणी उतरला. पाहता पाहता तिसराही मजूर उतरला आणि तिघांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. ज्या अवजाराने हे कर्मचारी या ठिकाणी काम करत होते त्या अवजारे या ठिकाणी पडलेले आपण पाहत आहे. आपल्यासोबत आहेत या ठिकाणचे मिसळ सर. सर, काय सांगाल की एकूण किती मजुरांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे?
यामध्ये एकूण 3 मजुरांचा मृत्यू झालेला आहे. 3 मजूर खाली उतरले होते ऑप्टिकल केबल काम करण्यासाठी.
किती वाजताची घटना घडलेली आहे?
साधारणपणे 3:30 3:45च्या सुमारास घटना घडली.
आणि या घटनेमध्ये जे मृत्यू पावले त्यांचे नावं काय आहेत?
यामध्ये 3 लोक मृत्यू झाले आहेत. त्यांचे पूर्ण नाव अद्याप मिळाले नाहीत आपल्याला. त्यांचे नाव असे दत्ता होलारे, लखन डावरे, साहेबराव गिरसेप असे 3 लोकांचे मृत्यू झाले.
घटना घडल्यानंतर या तिघांनाही प्राथमिक उपचारासाठी कुठल्या रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होते?
घटना घडल्यानंतर बाजूलाच असणारे लोकमान्य हॉस्पिटल त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान ते मयत घोषित केले.
नेमकं काय काम करत होते मजदूर या ठिकाणी, कशाचं काम करत होते?
यामध्ये BSNLचे कंत्राटी कर्मचारी BSNLचे ऑप्टिकल फायबर टाकण्याचं काम करत होते.
मग यामध्ये संबंधित ठेकेदार आहे त्याला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
अजून अद्यापर्यंत ठेकेदाराची माहिती मिळाली नाही. प्राथमिक चौकशी चालू आहे, पुढील कारवाई करतो.
तर आपण पाहू शकतोय की ठेकेदाराने या ठिकाणी तिन्ही मजुरांना हे ऑप्टिकल फायबर टाकण्यासाठी या ठिकाणी आणलेलं होतं. मात्र तिन्ही मजुरांचा आज या ठिकाणी या चेंबरमध्ये गुदमरून असा मृत्यू झालेला आहे. पुढील तपास निगडी पोलीस करीत आहे. कॅमेरामॅन भानुदास हिरवासे, मी atulpardeshi, आपलाआवाज.